कोकणामध्ये मुरुड अलिबाग रोड आपला जो फेमस आहे, नांदगाव बीच, नांदगाव बीच पासून 5 किलोमीटर अंतरावर आणि वाहणारी नदी जुळजुळ, या नदीला लागून असलेली आपली 7 एकरची बाग, नारळ, आंबा, काजू, सुपारी, चिक्कू, पेरू सर्व प्रकारची झाडं आणि ते देखील माझ्या ते 1,500-2,000 प्रकार, 1,500-2,000 झाडं असलेली आणि अशी नदी वाहणारी ती लागून विकायची आहे. 1.5 लाख रुपये गुंठा याप्रमाणे. मेन म्हणजे मुंबई पुण्यापासून जवळ आहे. नदीला लागून जागा सगळ्यांचं अट्रॅक्शन होतं. बघा काय सुंदर नदी आणि 12 महिने पाणी असते नदीला बरं. वाडी खूप सुंदर आहे. नंबर खाली दिलेला आहे, गुगल लोकेशन खाली दिलेलं आहे, व्हिजिट करा. नजारा बघा, व्ह्यू फिरून दाखवू. आणि ही समोर आहे आपली 7 एकरची वाडी. मित्रांनो, आयुष्यात पहिल्यांदा मी बघा चिक्कू केवढे लागलेत. असले चिक्कूनी लगडलेली झाड आहे बघा, इकडे पण दाखवतो, गोल फिरून दाखवतो. ही सर्व चिक्कूची झाड आहेत. ही वरती सगळी नारळ. 7 एकरची वाडी आहे. मुरुड अलिबाग रोडवरती नांदगाव बीच पासून 5 किलोमीटरवरती. ह्या बाजूला आपली आहे नदी आणि नदीला लागून अशी नदी जाते वाहत. नदीला लागून ही 7 एकरची वाडी विकायची आहे. आंबा, नारळ, चिक्कू, फणस, काजू, पेरू, त्यानंतर जाम, कोकम, 1,500-2,000 झाडं असतील कमीत कमी. आणि सगळ्या झाडांना बघा काय काजू लागलेत. आंबे ह्या सीझनला त्यांनी सांगितलं एवढी साईज होती हापूस आंब्याची आणि नारळाची साईज एवढी आहे. पण पोषक वातावरण ना, तर अशी ही वाडी विकायची आहे. 7-8 लोक एकत्र जर काय आलं तरी तुम्ही वाडी विकत घेऊ शकता. गुगल लोकेशन दिलेलं आहे. 1.5 लाख रुपये गुंठा म्हणजे 60 लाख रुपये एकरप्रमाणे 7 एकरची वाडी विकायची आहे. नंबर खाली दिलेला आहे, फोन करा. बाय.